या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
पांडुरंग सार्वजनिक वाचनालय निमगाव सावा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला भास्कर शेठ आवटी, रुपेश जावळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. त्यानंतर सर्वांनी पुतळ्याचं पूजन केलंय. नंतर संस्कार महाराज गाडगे यांनी श्रोत म्हटलंय. संजय उनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. या प्रसंगी पांडुरंग ग्रामीण पतसंस्थेचे अध्यक्ष संदीपान पवार, प्रसिद्ध गाडा मालक वसंत जाधव, भाऊ थोरात, वाचनालयाचे उपाध्यक्ष नवनाथ गाडगे, वाचनालयाचे सदस्य संजय उनवणे, शिवाजी मुंडे, गणपत काटे, प्रकाश गाडगे, सुभाष जावळे, दामोदर खाडे, रामचंद्र मते, हरुण पटेल, शं वाचनालयाचे सदस्य शंकर गाडगे, वाचनालयाचे सदस्य सकाहारी खाडे, वाचनालयाचे सदस्य पीर मोहम्मद पटेल, जितेंद्र जावळे, सुनील शेळके, हमीद पटेल, नुराभाई पटेल, पप्पू घोडे, चिमाजी खाडे, युसुफ पटेल, सुभाष मते, प्रदीप भालेराव, साहिल पटेल, अब्दुल पटेल, रामदास घोडे, साहिल घोडे, श्रीरंग गाडगे, सुनील गहिने, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांसाठी फराळ ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाऊ थोरात यांनी केलंय, तर संजय उनवणे यांनी आभार मानले. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.